सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. टाळ्याच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं. शिवसेना महाआघाडीचे
DJ Ashish.
आपण या ठिकाणी स्वागत करायचं.
पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या आदेशनुसार आता मुंबई महाराष्ट्रावर भगवा सप्ताह 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट भगवा सप्ताह सुरू आहे. प्रत्येक गावात तळात, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक, हे संदेश घरोघरी आम्ही घेऊन जात आहोत. ते सभासद मोहीम राबवत आहोत. वृक्षारोपण कार्यक्रम असो, सामाजिक उपक्रम असो, विविध उपक्रम राबवत आहोत. भरपूर जनतेचा उत्स्फूर्त भरपूर एकदम मिळत आहेत, जेणेकरून येणारा निवडणूक हा आमचा महाविकास आघाडीचा उद्धव साहेब मुख्यमंत्री असणार म्हणजे असणार, असा लोक जनतेचा आत्मविश्वास आहे. या भगवा सप्त्यात या संदेश देऊ इच्छितो. आज शिवसेनेने सर्व विधानसभा तयारी केलेली आहे. जे महाविकास आघाडीची युती होईल, त्याच्या वाटाघाटी होईल, त्याच्यानुसार ह्या जागा वाटप होईल. जे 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 उद्धव साहेबांनी जे 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना जे विविध कार्यक्रम कोरोनाच्या बाबतीत कुटुंब प्रमुख म्हणून जे महाराष्ट्राचे सेवा केले, जनतेचे सेवा केले, हे उत्तम मुद्दा घेऊन आणि शेतकऱ्यांचा पीक विमा, कर्ज माफ केले होते, असं विविध मुद्दे घेऊन आज आम्ही जनतेसोबत जाणार आहोत. आणि समोरचा जे लोक कसं फसवणूक घोषणा करतात आणि लोकांना कसं दिशाभूल करतात हे जनजागृत करून येणार निवडणूक सामोरं जाणार आहोत.
मागच्या वेळेस आपल्या युतीमध्ये अगोदर बीजेपीचं डिक्लेअर झालं होतं, त्यामुळं उद्धव साहेबांना अडचण आली होती. यावेळेस त्यांनी 100% तिकीट आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि मी शिवसेनेमधून निश्चितच जास्तीत जास्त मताने निवडून येणार आहे. गेवराई तालुक्यामधून 40,000ची लीड बजरंग बाप्पा सोनवणेला दिलेली आहे आणि गेवराई तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये एक नंबरचा रोल आहे बजरंग बाप्पा निवडून येण्यामध्ये. परत प्रमुखांनी जे सांगितलेलं आहे की आपल्या उद्धव साहेबांनी शेतीचा कर्जमाफी शेतकऱ्यांना केलेली आहे, पीक विमा त्यांना मिळवून दिलेला आहे. असे जे महत्त्वाचे कामं उद्धव साहेबांनी केलेले आहेत, त्यामुळं जनतेचाच एवढा मोठा उद्धव साहेबांच्या कामगिरीमुळं उत्साह आहे आणि त्यामुळं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व सर्व सीट निवडून येतील अशी माझी मला खात्री आहे.
आम आदमी पक्षातील जवळपास त्यांच्या अर्ध्या टीमनी तिकडे राजीनामे देऊन पक्षप्रवेश आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात केलेले आहेत. परत आपले शिक्षक बांधव काही येतं, त्यांनी प्रवेश केलेले आहेत. फक्त हा उद्धव साहेबावर विश्वास आहे. उद्धव साहेबाबद्दल आज ही मोठी प्रचंड सहानुभूती आहे आणि जो हा मिंदे गटाने उद्धव साहेबाबद्दल जे पाठीत खंजर खुपशील आले, त्याच्यामुळं भयंकर आज हा राग आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये या मिंदे गटाला आम्ही जिल्ह्यामध्ये गाळल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बीड विधानसभा, बीड जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. उद्धव साहेबाचं जिल्ह्यावर बारीक लक्ष आहे. आम्ही मागणी केलेली आणि आम्ही हा विधानसभा उभा पण राहणार आणि निवडून पण येणार. गेवराई आसन, बीड आसन, माजलगाव आसन, तसेच आम्ही साही विधानसभेची तयारी केलेली आणि पूर्ण शिवसैनिक आता सज्ज झालेले आहेत.